तर ahemdabadमध्ये airindiaच्या AI 171 या लंडनला जाणाऱ्या विमानाच्या भीषण अपघातामध्ये 265 लोकांचा मृत्यू झाला आणि यामध्ये मुंबईच्या गोरेगावला राहणाऱ्या जावेद अली या तरुणाचा सुद्धा विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी या चारही जणांचा दुर्दैवाने याच्यात अंत झालाय. जावेद अली हे आपल्या आईच्या ऑपरेशनसाठी मुंबईमध्ये आले होते. ही प्रतिक्रिया त्यांचे मामा आयुब शेख यांनी दिली आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी.
ahemdabadमध्ये विमान दुर्घटना घडली, त्यामध्ये महाराष्ट्रातील देखील काही व्यक्तींचा समावेश आहे आणि मुंबईतील गोरेगावमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीचा समावेश आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. आपल्यासोबत त्यांचे मामा आहेत. काय सांगाल, कधी आला होता आणि त्यांचं नाव काय होतं?
जावेद अली त्याचं नाव होतं. परवा ते निघाले मुंबईवरून रात्री, ahemdabadहून त्याची फ्लाईट ती लंडनची, त्याच्यासाठी आलं होतं ती मुंबईला. आम्हाला सकाळी कळवले का ती प्लेन क्रॅश झालं म्हणून, तर आम्हाला माहिती नाही होतं ती.
तुमचं आधी बोलणं झालं होतं त्याआधी प्लेनमध्ये बसण्याआधी काही?
नाही, त्याच्यामध्ये ते रात्री गेल्यानंतर माझं काही बोलणं झालं नाही. फॅमिलीचं त्याच्या आईच्या बरोबर झाला होता ते माहिती नाही आम्हाला. त्यांनी आम्ही त्यांना सांगितले पण नाही असं झालं म्हणून. आता पण ते सांगितलं, ते हार्टची पेशंट होती तिची आई.
किती वर्षाचा होता?
ते 37 इयर्स होते. हो.
आणि मुंबईत कशा निमित्ताने आलेले, काय कामानिमित्ताने आलेले की?
नाही, मुंबईला ते आईच्या ऑपरेशन म्हणून ते मुंबईला आलं होतं.
ओके
तर सगळं ते लंडनला सेटल झालं होतं.
ओके. आणि किती दिवस झाले होते येऊन?
ते 6 दिवसासाठी आलं होतं मुंबईला ते.
ओके. आता तुम्हाला इथून पोलीस प्रशासनाकडून काय मदत मिळते किंवा?
नाही, आता तर फक्त ते ह्याने DNA रात्री घेतले होते.
हां,
माझ्या भाचा, दुसरा भाचा, त्याच्याकडून DNA घेतले होते. तर तुम्हाला 72 इयर्स लागणार याच्यानंतर ते देतील तुम्हाला, काय कळतील तुम्हाला.
म्हणजे आज ते तो म्हणाले
ओ, आज नाही देणार ते, 72 इयर्स 72 आवर्स लागणार त्याला.
Okay okay.
नाही, राहू दे त्याला.
ते
नहीं, लेकिन कैसा है सर कि अभी ये जो फ्लाइट अटका हुआ है उसमें भी तो पैसेंजर होंगे, इन लोग कोई उसको वहाँ का अपडेट दे ही नहीं रहे और वहाँ जाने भी नहीं दे रहे।
तुमचं हां.
तो कम से कम यहाँ की गवर्नमेंट को वो तो करना चाहिए कि भाई वो पीछे का जो भाग अटका हुआ है उसमें पब्लिक है क्या नहीं है, पैसेंजर है क्या नहीं, वो तो कंफर्म करो। इतना तो सीढ़ी बम्बा होएगा ही कि वहाँ पे जाके चेक कर सकते हैं।
तुम्हाला काल फोन आला की कसं काय, तुम्हाला कोणी फोन केला?
नाही, आम्ही बसलो होतो सगळे वार्ता करून, असंच नॉर्मल वार्ता करून बसलो होतो घरी. तर टीव्हीमध्ये एकाचा फोन आला, तर ह्याच्या लंडनचे फ्लॅट आहे ते क्रॅश झालं, तर तुम्ही बघून घ्या एकदा. तर आम्ही बघितलं ते, तर आम्हाला वाटलं ठीक आहे. तो रात्री जाणार होतो, तर सकाळच्या माहिती नाही होता आम्हाला, टायमिंगचं ते काही नाही माहीत होतं. तर ह्याच्यासाठी आम्ही थांबलो. दुपारी माहिती पडलं का आम्हाला ती तो प्लेनमध्ये बसलो होता तो. ह्याच्यासाठी आम्ही रात्री इन्फॉर्मेशन काढलं तर आम्हाला समजलं काय तो प्लेनमध्ये तो जावेद होता तो ह्याच्यामध्ये.
तुम्ही आता इथे कधी आलात?
आम्ही रात्री आलो.
Camera person Manoj sir, Sushant Sawant, ahemdabad.